हा सर, बोला. आज आपण जिल्हाधिकारी महोदयांची अ, भेट घेतली, काय चर्चा झाली, काय?
नमस्कार, मी चंपतराव डाकोरे पाटील, दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांची भेट झाली आणि जिल्हाधिकारी साहेबांना दिव्यांगाच्या प्रश्नाबद्दल नांदेड जिल्ह्यामध्ये केलेले अनेक वेळा बैठकी होऊन सात वेळा अभिजितराव साहेबांना बैठक घेऊन एक सुनावणी घेतली आणि आताचे नूतन जिल्हाधिकारी यांनी सुद्धा अठरा मार्च रोजी बैठक घेऊन एकाही प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही. अठरा म्हणजे आता तीन महिने झाले तरी आमच्या प्रश्नाचे काय निकाल लागत नाही, दिव्यांगाला न्याय का हक्क मिळत नाही. त्याबद्दल आम्ही एवढे आंदोलन करून जर आम्हाला न्याय हक्क मिळत नसेल तर याबद्दल चर्चा करण्यात आली. माननीय कर्डिले साहेबांनी दुसरी बैठक उद्या नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेली आहे. पण या बैठकीमध्ये तरी दिव्यांगाचे जो संबंधित प्रश्न आहेत, दिव्यांगाच्या वारंवार बैठकीमध्ये संबंधित अधिकारी उपस्थित राहत नाहीत आणि मोजकेच कार्यकर्त्यासोबत आणि मोजक्याच अधिकाऱ्यासोबत बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये जर एकाही प्रश्नाचं सुटत नसेल तर बैठकी निष्फळ करण्यापेक्षा माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती करतो या चॅनलद्वारे की आपण या ठिकाणी उद्या होत असलेल्या बैठकीमध्ये कडक निर्देश देण्यात यावे आणि सात बैठक घेऊन जर सुनावणी होऊन जर आपले संबंधित अधिकारी जर आपल्या आदेश मानत नसतील तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी आणि दिव्यांगाला न्याय हक्क द्यावा. जर दिव्यांगांना या बैठकीमध्ये न्याय हक्क नाही मिळाल्यास तर पुढील आमचं आंदोलन आतापर्यंत जे झालेल्या आंदोलनापर्यंत हिंसक आंदोलन होईल आणि त्या आंदोलनामध्ये काही प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यावर राहील. यासाठी मी त्यांना विनंती केली आणि उद्याच्या नऊ तारखेला माझा पुढील कार्यक्रम नियोजित असल्यामुळं मी त्या बैठकीला उपस्थित राहू शकत नाही, त्यासाठी आपण ही बैठक दोन दिवसांना पुढे ढकलण्यात यावी असे विनंती केली असता बैठक ठरलेली आहे आणि तुमचा प्रतिनिधी पाठवा असे त्यांनी सांगितले. सर्व प्रश्न सोडवण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे आणि जर आश्वासन देऊन जर प्रश्नाची सोडवणूक नाही झाल्यास तर आम्हाला पुढे तीव्र आंदोलन आंदोलन करण्याचा इशारा या व्हिडिओद्वारे देण्यात येत आहे.